महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
चौपाटीवर लोकमान्यांचा पुतळा आहे टिळकांचा, आणि तिथं गेल्यावर सगळं इधराव इधराव असं बोलवतात ते भेळपुरी पाणीपुरीवाले. आता आपल्याला काय आहे, मराठी माणसाला मुंबईत कोणी असं हाक मारली ना की मराठी माणसाला असं वाटतं आपले यांचे काय पैसे द्यायचे बाकी आहेत की काय. मराठी महाराष्ट्राची राजधानी असल्यामुळं खूप भिवून राहावं लागतं तिथे. तर म्हणजे आमच्या एक तुम्हाला गंमत सांगतो की आमच्या सोसायटीमध्ये सगळ्या प्रकारचे लोक आहेत, पाटील लेले पण आहेत, म्हणजे PATIL असं पाटील किंवा इली एली असे फाट्या असलेले मराठी माणसं पण आहेत, इंग्लिशमध्ये पाट्या असलेले. तर ते आमचं गेट टुगेदर होतं. तर गेट टुगेदर होतं तर त्या म्हणजे कम्पेअरिंग करणाऱ्यांना बोललं, you two Marathis come on the dais, तुम्ही दोघं मराठींनी व्यासपीठावर येऊन बसा म्हणून, स्टेजवर या. तर आम्हाला वाटलं आम्ही मराठी असून पण आम्ही मराठीत बोलतो तर याच्याबद्दल आमचा सत्कार आहे की काय असं आपलं वाटलं. तर बसवलं तिथे तर 15 मिनिटं आमचं कुणी लक्षच नाही दिलं. तर मी त्याला विचारलं, का हो म्हटलं आम्हाला कशाला बोलवलं? नाही म्हणे तुम्हाला दोघांना एकदम आळस द्यायला सांगणार होता मी, दोघांनी एकदम आळस द्यायचा. तर मला जरा कंटाळा आला होता, मी त्याला म्हटलं मला कंटाळा आलाय तर तूच आधी आळस दे म्हणून वगैरे. तर हे असं काय काय मला सुचत असतं. चौपाटीवर टिळकांचा पुतळा आहे, त्याला उद्देशून झालेली कविता. टिळक तुम्ही चौपाटीवर इथे कशासाठी उभे आहात? अहो पाणीपुरी भेळपुरी खाणं हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि आम्ही तो रोज मिळवणारच. आम्ही सर्व आता संतोषाचे जनक आहोत. आम्ही सर्व आता ते असंतोषाचे जनक होते, आम्ही संतोषाचे जनक आहोत. उगाच तुमचे ते असंतोषाचे अग्रलेख आता आम्हाला नकोत. आता वृत्तपत्रात पानोपानी साबण लावणारी फेसाळ बाई आम्हाला हवी. बघा संबंध आता इतकं, आता महिला वर्गाला वाईट वाटेल, पण मला एक माझं असं संशोधन असतं, मी नुसता नुसता कवी नाही आहे, माझ्या मते एक संशोधक पण आहे. तुम्हाला सांगतो की बघा की आपल्या याच्यामध्ये साबण जे वापरतात तर सगळे सगळे मोहक सुवासिक आणि अशा सुंदर सुंदर जे साबण आहेत ते सगळे महिलांसाठी दाखवतात आणि आपल्या पुरुषांसाठी मात्र लाल रंगाचे जंतुनाशक साबण. मी काय खोटं बोलतोय का तुम्हाला सांगतो? म्हणजे मला ती जाहिरात बघून असं वाटतं आपण फिनेल टाकून आंघोळ करावं का काय, पाण्यात थोडं बाटली एक असं भुसभर टाकतात ना, तसं फिनेल टाकून आंघोळ करावं का काय. अहो हे सगळ्या जाहिरातीचा एवढा परिणाम. परवा दीपावलीत आंघोळ, पहिली आंघोळ, आणि मी असं उटणं लावून वगैरे तेल मालिश करून गेलो आंघोळीला, मुलीला साबण मागितला, म्हटलं काहीतरी चांगला साबण एखादा मैसूर सँडल वगैरे कुठला तरी देईल, मोती वगैरे. अहो डेटॉल साबण दिला पहिल्या आंघोळीला, तुम्हाला सांगतो.
म्हणजे त्या जाहिरातीमुळे असं वाटतं की आधी साबणाचा शोध लागला आणि मग आंघोळीचा शोध लागला की काय. तर टिळक उगाच तुम्ही दलाल स्ट्रीटच्या शाळेत शेंगा कोणी खाल्ल्या त्यांची नावं सांगू नका. ती शेअर्सची फोलपट आहेत ना, ती वाऱ्यावर उधळून लावा तरच तुमची दडगत आहे. आणि आता हे शहर ग्रानाईटनं गुळगुळीत बनलंय, तुमचा जोडा चालताना त्यावरून घसरेल. ग्रानाईटला थोडी टाकी मारून घ्यायला सांगा. इथे उगाच तुमचे बी रुजणे कठीण आहे. तुम्ही कोण होतात हे खरेच आम्हास माहीत नाही. तुम्ही मंडालेला काय काळा खट्टा प्यायला गेला होतात की मंडाले म्हणजे एखादा पिकनिक स्पॉट होता? टिळक, तुमचे धोतर खूप विचित्र वाटते इथे, ऑड वाटते इथे चौपाटीवर एखाद्या गाव खात्यातल्या गड्यासारखे, माथाडी कामगारासारखे. तुम्ही रत्नागिरी चिखलगावला परत जा. तुमचं स्वातंत्र्य सैनिकाचं पेन्शन अडलं असेल दिल्लीत, आम्ही ते पाठवून देऊ पुढच्या पिढ्यांना. आणि काय त्या केसरी वाड्यातल्या मातीच्या जाडजूड भिंती, किती ओंगळ वाटते ते. तुम्ही एक करा टिळक, वाडा पाडून तो बिल्डरला विका, म्हणजे छान मल्टी स्टोरीड कमर्शियल कॉम्प्लेक्स उभा राहील. सुखाने चार घास खाल. उगाच आंदोलनाच्या लढ्याच्या लष्करच्या भाकरी भाजू नका, लष्करच्या भाकरी भाजू नका. आणि टिळक जाता जाता साने गुरुजींना एक निरोप द्या, म्हणावं श्यामला उगाच आईच्या डोळ्यातून पाणी काढणाऱ्या गोष्टी सांगत बसू नका, त्याला दुबई मस्कतला पाठवा. आज इथे डॉलरची गरज आहे. तुमचे डोके ठिकाणावर आहे काय? तुम्ही डॉलर मिळवा. लोक बघा कसे आनंदात बिअरच्या फेसासारखे फेसाळलेत, फसफसलेत. तुम्ही स्वदेशी बार टाका टिळक, मस्त जगा, भूखंड घ्या, फार्म हाऊस घ्या, स्विस बँकेत पैसे ठेवा, मुलांना ग्रीन कार्ड द्या. आणि जमलंच तर सिंहगडच्या बंगलीच्या स्पॉटवर एखादं 5 स्टार हॉटेल काढा टिळक, तेच तुमच्या हिताचे आहे. नव्हे, तोच आजचा आमचा स्वदेशी वाण आहे, तोच आजचा आमचा स्वदेशी वाण आहे.